हॅलो फ्रेंड्स, मी Sarika, Sarika craft and creative चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज मी जुन्या साडीपासून म्हणजे लास्ट टाईम तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलेले आहे टिफिन बॅगेचा, त्या साडी साडीपासून मी आज doormat बनवणार आहे. तर माझ्याकडे पेटीकोटचा असा कापड होता, त्याच कापडापासून मी असं साडीचा कापड यूज करणार आहे. चोवीस बाय पंधरा इंचाचा हा मी कापड घेतलेला आहे. त्याचबरोबर मी राईस बॅगेचा देखील यूज केलेला आहे. राईस बॅगमध्ये ठेवून चोही बाजूनी मी स्टिच करून घेणार आहे. तर बघा, हे स्टिच करून झालेलं आहे आणि राहिलेला कापड आपण कापून घ्यायचा आहे. हे बघू शकता तुम्ही, अगदी कमी वेळात हा doormat डिझाईन आपल्याला बनवून होणार आहे. थोडंसं फोल्ड केल्यामुळे राईस बॅगचं तिथे थोडंसं दु दुमडलेलं आहे. नंतर स्टिचिंग केल्यावर ते व्यवस्थित होईल. तर राहिलेला भाग काप तर कापून झालेला आहे आणि ह्याच्या पूर्णपणे स्टिचिंग देखील झालेला आहे. ह्याच्यावर आता थोडंसं डिझाईन करायचं आहे. तर साडीचा लेसपासून मी हे ते कापड लावणार आहे. साडीचं लेस आहे, तेच लेस मी इथं लावून डिझाईन करणार आहे. अगदी सहा सहा इंचावर मी मार्क करून घेतलेला आहे. या प्रकारे आपल्याला कापड ठेवून स्टिच करून घ्यायचं आहे. थोडंसं इथे राईस बॅग दुमडून ठेवल्यामुळे थोडंसं दुमडलेलं आहे. या पद्धतीने ठेवून आपल्याला स्टिच करायचं आहे अगदी व्यवस्थितपणे. राईस बॅग दुम स्टिच केल्यावर व्यवस्थित होईल आणि त्याच्यावर गोट देखील येणार आहे. आता स्टिच करून घेतलेला आहे. इकडून एक इंच मी सोडलेला आहे. या पद्धतीने आपल्याला स्टिच करून घ्यायचे. तर अशाच पद्धतीने आपल्याला जिथे आपण मार्क केलतो तिथं आपल्याला असे लावून स्टिच करून घ्यायचं आहे आणि चोही बाजूने आता गोट करून घ्यायचा आहे. स्टिच करून झालेला आहे आणि मध्ये तिथं भाग आहे तिथे आपल्याला स्टिच करून घ्यायचं आहे, म्हणजे गोट लावून घ्यायचा आहे. इकडून दोन इंच आणि तिकडून हे दोन इंच असं मी सोडून हे कापड लावलेलं आहे. म्हणजे अगदी व्यवस्थितपणे सुंदर डिझाईन दिसल्यामुळे मी असे दोन इंच मी सोडून दिलेला आहे आणि ह्याच्यावरच आपल्याला गोट लावायचा आहे. हे देखील राहिलेल्या कापडापासूनच मी असं गोट लावून घेणार आहे. हे बघू शकता तुम्ही, गोट लावल्यामुळे अजून थोडंसं छान लुक येतं डोरमॅटला. तुम्ही हा doormat देखील यूज करू शक करू शकताय, नाहीतर बसकर म्हणजे पूजा वगैरे करताना तिथे देखील तुम्ही हे you use करू शकता, नाहीतर जेवताना आपण बसतो त्या तेव्हा देखील हा यूज करू शकता तुम्ही. तर असा सुंदर doormat बनलेला आहे.
तुम्ही पाहू शकताय सुंदर कॉम्बिनेशन झालेलं आहे आणि ह्याचाच मी बॅग देखील बनवलेला आहे लास्ट व्हिडिओमध्ये. तर आजचा हा doormat तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून मला सांगू शकताय आणि असेच नवीन नवीन व्हिडिओसोबत आपण भेटू. तोपर्यंत बाय बाय.